भाजप शिवसेनेच्या वतीने भव्य शक्ती प्रदर्शन करत मानवत नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मानवत शहरातून भव्य रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. मानवत नगर परिषदेत एकूण 11 प्रभाग असून 22 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाची जागा आहे. येथील नगराध्यक्ष पदे महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहे. मानवत नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजप शिवसेना युतीच्या उमेदवार अंजली महेश कोकर यांचा उमेदवारी अर्ज आणि भाजप शिवसेना युतीच्या 22 सदस्यांचे उमेदवारी अर्ज आज सोमवार 17 नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आले. आज करण्यात आलेल्या रॅलीच्या नंतर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, शिवसेनेचे नेते सईद खान, बालकिशन चांडक, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, प्रेरणा बोरपुडकर, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अंजली महेश कोकरसह उमेदवार आणि भाजप शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उमेदवारी भरण्याचा शेवटचा दिवस म्हणून मानवत येथे शिवसेना भाजप युती करून आम्ही इथे लढत आहोत. अंजली महेश कोरकर ह्या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्याबरोबर इतर 22 लोकांनी आम्ही या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. आणि तुम्ही बघितलं असणार, महिलाची गर्दी एवढी होती, हजारोंच्या संख्येने या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महिला मंडळी होत्या आणि त्यांची उपस्थिती दाखवून देते की बिहारसारखा वन वे निकाल ह्या मानवत नगरपालिकेचा लागणार. शिवसेना आणि भाजपा युतीला या मानवत शहरातील लोक भरभरून अशी पसंती देणार.